नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
काय सांगू, कसं काय चाललंय तुमचं, तुमच्या घरातलं?
मजेत, आनंदात, हुशार, व्यवस्थित.
तुझ्या आई कोणाकडे
आहे कोणाकडे आहे?
आलं आलं मनामध्ये काहीतरी पाप आलंच.
कस काय?
अरे बाबा, तुझ्या आई कुणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडण नाही का झाली? घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली काय आहे का नाही? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी असं म्हणतोय मी.
हा सवय. अरे मग गेल्या वर्षी डॉक्टरकडे होती, 2 वर्षी माझ्याकडेच आहे.
हा. म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला. जेवाय म्हणतोय मी, एवढं काय टेन्शन घेतो हो.
नालायक आहे.
नमस्कार, कसं आहे बरे?
राम राम. मजेत.
तुझी बहीण कुणाकडे?
ग्रामपंचायतच्या वाट्यावर.
किती पापी वासनेचा आहे हरामखोर. अरे बहीण कुणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणली होते काय? हाय काय? म्हणून म्हणलं माहेरी आहे का सासरी आहे?
सासरे सासरे.
आणि तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटत.
राम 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 मध्ये तुझ्या आईने ह्याचा बाप कसा आहे?
राम राम. एक नंबर.
अरे तुझ्या आईने ह्याचा बाप म्हणजे ह्याच्या बापाने तुझ्या आईने नाही का गुरु बहीण मानली?
हा गुरुभाई.
तुम्हाला काय वाटलं?
हे बाबा आम्हाला बघ.
राम राम.
माझं अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. मला काहीच विचार नको. तू काय लायकीचा आहे ते मला चांगलं माहितीये. तू माझ्या घराकडे वळूच नको अजिबात.
आईला हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काय बोललोय का राव?
अरे काय बाकी राहिलंय का?
मला कशा कसा बोल आता यायला बरं झालं आतून काढून दिली.
तुला यायला उशीर का आला?
मला यायला उशीर काय झाला?
अरे.
अरे मी तुमच्या चव्हाणवाणी काही होणार टप्पू माणूस राहिलो नाही. मुंबईला कामाला लागलो, मुंबईला. अरे तुम्हाला मुंबई कळते काय? तुला कळते काय? तुझ्या आईचा ठेंग्या हाणला तुझ्या. मुंबई काय
कुणाला? कसं काय मुंबई काय होतंय? सकाळी संडासला गेल्यावर नाही का आपण एकमेकाची बघत होतो.
ती वय मुंबईला आलाय का? अरे भान असलं ना काय मुंबई मुंबई. तिथं मी 2 महिने कामाला लागलो. त्यानंतर माझ्या आई वडिलाचं मला पत्र आलं.
घरावर उघडून आलं पत्र.
अरे पोस्ट कार्ड, पोस्ट कार्ड येड्या. आईला खेड्याची इडी माणसं तुम्ही बसून हाकणारी नाही, सगळी माणसं बसून हाकतात नाही का?
खरंय बाबा, खरंय.
नाही, तू तेवढा पळ पळ कळतंय का?
मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, नितीन ताबडतोब तू घरी निघून आम्ही तुझं लग्न ठरवले. अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची आठवण तर आली.
तर तर ए, कुमार, तुमच्यात लग्न करतात?
हो.
नाही, मला देवाला सोडला या. अरे काय डागडांग डागडांग, मग तुझं काही लग्न नाही का?
नाही ना.
कसं ह्याचं लग्न होणार?
का?
ह्याचा हातावर चालू आहे. जेवण खाणं जेवण खाणं म्हणतोय.
हा, समजलं जेवण का?
असं केलं काही कसं केलं काही एकच होता या. मग ते पत्र वाचलं वाचलं मला आनंद वाटला. पहिले गाडीला इष्टीला बसलो, घरी निघून आलो. बायकोने मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केली. साखरपुडा वगैरे झाला. आवडलं की 2 दिवसाने लग्न बी झालं. आता वेळ कुठली आली?
कोणती?
सुहाग रात्रीची. अरे बाबू, 3 वर्षाचा गॅप पडल्यामुळे असं व्हायला लागलं. असू दे, तुला बी तेवढंच पाहिजे.
कुमार, हे स्वागत म्हणजे काय रे?
हे लय दांड्यात असल्यागत करतोय राव.
तुला स्वागत माहित नाही, कधी साजरी करते हे बी माहित नाही.
हा हा
तुला स्वागत कधी तुला कळते का?
हा
स्वागत कधी साजरी करत्या? नारळी पौर्णिमेच्या दिवशी.
खायला कळ तुम्हाला स्वागरात माहित नाही, किरण्या तुला स्वागरात माहित नाही. अरे त्या दिवशी नाही का मी तुला हाबरेट मध्ये हो केलं, त्याला म्हणजे स्वागरात.
कुमार, लय वळून सांगू नको.
हो का
पहिला नंबर या फकड्याचा.
तुझ्या आईला तुझ्या म्हणजे काय माझ्या सुरुवात करायला थांबला होता. मग बायको माझी खटार वाट बघत होती. मी माझ्या बायको पशी गेलो. बायकोला म्हणलं, मनीषा,
काय
यार ऐक यार गप्प
ए मनीषा, ए
सर ना, इथे काय माझा खेकडा चावतोय का तुला?
पाहुणे आले गेलो होतो. म्हणलं म्हणू तू माझ्यापासून असे लांब का, माझ्या जवळ ये. आपण दोघांना प्रेम करायचं. अरे माझी बायको मला कशी म्हणते प्रेम म्हणजे प्रेम कशा बरोबर खात्यात? म्हणजे हे प्रेमातलं बी माहित नाही वाटत.
तिला तरी काय म्हणायचंय? तिचं बी पहिलंच लग्न असेल. नाही नाही, सर्व्हिस कोणाकडे मिळेल नाही.
सर्व्हिस कुठे आली माझ्याकडे रिटायर व्हायला? पहिलंच लग्न होतं ना बाबा. म्हणलं म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणतात. लाईट वगैरे घालावी. मी लागलो माझ्या उद्योगाला. सकाळी उचललं, आंघोळ वगैरे केली. मी माझ्या बायकोपाशी गेलो. बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा, कसं काय वाटलं तुला रात्रीचं प्रेम? आणि माझी बायको मला कशी म्हणते, आता काय बाया ह्याला म्हणायचं वय प्रेम. अहो असलं प्रेम तर मी गुरा मागं पिंट्या बरोबर रोज करत होते.
ए नालायक, तुला लाज वाटते का? त्याच्या अंगावर हात उचलतो काय?
इथं मारलं, इथं मारलं, इथं त्यानं मये का रे?
त्याचे माणसं थोडे का याला खाली तिने. आता मी पण हाणतो. काय म्हणजे काय, आख्या गावाच्या घराच्या इथंच घालवलीस.
हा का बरं?
मनीषा म्हण कुमार, ती नाशिकची मनीषा तिथं नाही रे.
हा नाशिकची मनीषा, नाशिकची मनीषा आईला किरड्या किचरा.
तुला मागचा पिंट्या मित्रा.
कमान आईला मार खाऊनच्या खाऊन खमान म्हणते. तरी म्हणली वाढतं मागा धरणं कप का उभं राहिले. माझं लग्न नाही झालं, हे सगळं सपनात घडलं होतं. अरे मित्रा मित्र भेटलं, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही. मला कशा करता बोललं? आपल्या गावसडी कार्यक्रम आणला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. संजू म्हटले, अरे सांगोला यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय, सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजयीता तमाशा. अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करोडीकर माय घेण्यामध्ये झालं माझ्या भागाचं.